जय श्रीकृष्ण. मी कुनिका आणि KUNIKA'S KITCHEN मध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. पालक चना मसाल्याची भाजी आहे ही. ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. सर्वात अगोदर ते इथे मी ना एक अर्धी जुडी पालक घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय तो पालक, फ्रेश दही घेतलंय, बॉईल चणे घेतलेत. इथे मी एक तुम्हाला टीप देणार आहे. मी काल तुम्हाला पालक आणि लसुणी पनीर ही रेसिपी शेअर केली, त्यामध्ये दोन अशा टीप होत्या. जर तुम्ही बघितलं असेल, पालक हा बॉईल करायचा असेल ना तर तो पाणी चांगलं बॉईल होऊ द्यायचं आणि त्यामध्ये हा पालक टाकायचा. तो पालक 5 मिनिटं बॉईल होईपर्यंत आपण इकडे लगेचच गार बर्फाचं पाणी घ्यायचं, त्यामध्ये बर्फ असणं गरजेचं आहे. लगेच तो पालक काढायचा आणि त्या बर्फाच्या पाण्यामध्ये हा टाकायचा. त्यामुळे काय होतं की कलर त्याचा बदलत नाही, तो ग्रीन तसाच राहतो आणि ग्रेव्ही ही ग्रीन छान कलरची होते. आणि दुसरी असं टीप आहे की पालक हा दळताना त्यात पाणी कधीच टाकायचं नाही, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकून तो पालक आपण ग्राइंड करून घ्यायचा. त्याने काय होतं, त्या पालकाचं एक टेक्स्चर तयार होतो, क्रीमीपणा एक अशी एक त्याची हे होते. ज्या वेळेला आपण ग्रेव्ही मसाला तेलामध्ये फ्राय करणार आहोत त्यावेळेला ती ग्रेव्ही आहे ना तेल आणि पाणी सोडत नाही. तेलामध्ये पालक जर का आपण दळला तर त्याचं एक छान असं टेक्स्चर तयार होतं. पाण्यामध्ये जर पालक तुम्ही दळून बघा तो पाणी आणि पालक हे वेगळं होतं. त्यामुळे पालक दळताना त्यामध्ये 2 टेबल स्पून तेल टाकायचं आणि तो पालक दळायचा. तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा, कारण की पाण्यामध्ये जर का तुम्ही पालक दळलात त्यावेळेला पालक आणि पाणी हे वेगळं होतं. तुम्ही जेव्हा तेलामध्ये फ्राय करणार आहात त्यावेळेला ते वेगळं होतं. तेलामध्ये करून बघा, एक त्याचं क्रीमी असा टेक्स्चर तयार होतं आणि कधीच ते तेलामध्ये फ्राय करताना वेगळं होत नाही, हे नक्की लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला पालक लसुणी पनीरमध्ये ते मी तुम्हाला दाखवलं नाही टेक्स्चर, मी तुम्हाला आत्ता दाखवणार. काय होतं ह्यामध्ये ना, मला पालक आणि दही हे एकत्र दळायचं होतं, पण आता मी तुम्हाला ते टेक्स्चर दाखवण्यासाठी मी आता पालक आणि तेल दळून दाखवणार आहे आणि मग त्याचा क्रीमीपणा. चला तर आता मसाले बघूयात. मसाले काही हे नाहीये, एकदम बेसिक असे मसाले आहेत.
कांदा आहे आणि खोबरे तो भाजला आणि दळलाय मी, पाणी टाकून दळलाय. एक छोटा टमाटर आहे बारीक कट केलाय, कोथिंबीर आहे, बारीक चॉप केलेला कांदा आहे आणि आलं आणि लसूण हे ठेचून घेतलंय, बारीक नाही केलं, ग्राइंड करून नाही घेतलं. सगळ्याच भाज्यामध्ये ते टाकायचं नसतं, कधी कधी असं लसूण आणि आलं ठेचून पण टाका, त्याची एक फार वेगळी चव येत असते. आणि ज्या वेळेला भाजी आपण फ्राय करतो ना तेलामध्ये सर्व मसाले, त्यावेळेला तो लसूण आणि जो आलं आहे ते खूप छान असं फ्राय होतं, दिसायला पण छान लागतं. कढीपत्ता घेतलाय मी, कांदा लसूण मसाला हा मी केलेला आहे, हिंग आणि हळद आहे, गरम मसाला आहे, जिरा आहे, मोहरी आहे, मीठ आहे. आता मी तुम्हाला सर्वात अगोदर पालक ग्राइंड करून दाखवणार आहे तेलामध्ये, त्याचं एक क्रीमी टेक्स्चर मी तुम्हाला दाखवणार, कारण की मी काल पालक लसुनिया केला त्यामध्ये मी तुम्हाला टेक्स्चर कसं बनवलं होतं ते अगदी असं दाखवलं नाही, पण बॉईल कसं करायचंय पालक ते सांगितलं होतं आणि लगेचच गार बर्फाच्या पाण्यात टाकलं होतं. पण मी बोलताना बोललेली नाहीये, पण मी आता तुम्हाला सांगते की पालक तो क्रीमीपणा टेक्स्चर येण्यासाठी कसा दळायचा आहे ते. चला तर मग आता आपण जाऊया KUNIKA'S KITCHEN मध्ये आणि मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. मला एक महत्वाचं सांगायचं आहे, ज्या लोकांनी KUNIKA'S KITCHENला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्या लोकांनी KUNIKA'S KITCHENला अगोदर सबस्क्राईब करावं आणि ज्या लोकांनी KUNIKA'S KITCHENला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी माझ्या रेसिपी लाईक कराव्या आणि शेअर कराव्या.
मी इथे प्रचंड मेहनत घेतली, खूप छान अशी मी इथे सखोल तुम्हाला माहिती सांगत होती की काय करायचं कसं करायचं आहे म्हणून, आणि माझं लक्षच नाही आहे की आपला माईकच बंद पडलेला आहे. आणि असंच होतं नेहमी, कसं असतं, मी मन माझं पूर्ण एक एकाग्रता ही रेसिपीमध्ये असते आणि मी रेसिपीबद्दलच तुम्हाला सांगत असते आणि मध्ये काय होतं माझं लक्षच राहत नाही इकडे तिकडे. अशा वेळेला काय होतं, काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या पणही निघून जातात, लक्षात राहत नाहीत किंवा मग माईक वगैरे आता जसं बंद झाला आणि आता हा पुढे प्रॉब्लेम आला आहे, तरी पण मी ही व्हिडिओ टाकली आहे. इथे मी आहे ना उकळलेला पालक घेतलेला आहे, पण आधी मी पाणी उकळवताना त्यामध्ये थोडा बेकिंग सोडा टाकला होता आणि मग पाणी उकळू दिलं. पाणी उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये पालक टाकला आणि पालक हा मी एक 5 मिनटं ठेवला त्या पाण्यामध्ये आणि मग तो पुन्हा तो मी इकडे एका गार बर्फाच्या पाण्यामध्ये बर्फ टाकलं, बर्फाच्या पाण्यामध्ये मी तो पालक लगेचच त्या गरम पाण्यातनं काढून त्याच्यात टाकलेला होता आणि मग मी तो नंतरून आहे ना तो छान असा त्याचा पाणी पिळून मिक्सर जारमध्ये टाकते, मिक्सर जारमधनं बारीक करण्यासाठी.
त्याची पेस्ट करायची आहे. मी तुम्हाला हे इथे असं सांगते आणि त्यामध्ये मी हे पण सांगते की आता आपल्याला पाणी टाकून पालक हा वाटायचा नाही, उलट पाणी पिळून घ्यायचं आहे पालकाचं आणि मग त्यामध्ये तेल टाकून आपल्याला मिक्सर जारमधनं फिरवून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, क्रीमी टेक्स्चर येतं. मी हे असं सर्व इथे बोलत होते आणि माझं लक्ष नव्हतं की माईक आहे, त्याची बॅटरी डाऊन झाली आहे आणि माझा आवाज जाणार नाही. काय होतं, मी व्हिडिओ करत राहते आणि लक्षही जात नाही, कारण की आपल्याला रेसिपीकडे पण लक्ष द्यायचं असतं.
म्हणते की मी पालक हा बॉईल करून घेतला आणि गार पाण्यामध्ये टाकला. मी ती व्हिडिओ पण केली आहे, पण त्याच्यामध्ये माझा आवाज आलेला नाहीये, तर तरी पण मी ती व्हिडिओ टाकतेय आणि तुम्ही थोडं लिप्स वगैरे मागे पुढे होतील तर समजून घ्या. तर मग मी काय केलंय, तो पालक गार पाण्यामध्ये टाकला बॉईल केलेला, त्याच्यामध्ये बर्फ पण टाकलं होतं आणि तो छान असा पिळून घेतला आणि मिक्सरच्या जारमध्ये काढलाय. त्यामध्ये 2 टेबलस्पून हे मी तेल टाकलंय. आता मी तुम्हाला टेक्स्चर दाखवते. लगेच कळून जातं. हे बघा, अगदी त्याला क्रीमीचं असं एक टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही जर का पाणी टाकून पालक दळलात ना तर ते असं टेक्स्चर तुम्हाला मिळणार नाही आणि ज्या वेळेला तुम्ही तेलामध्ये फ्राय करणार आहात मसाल्यांबरोबर त्यावेळेला हे टेक्स्चर तुम्हाला मिळत नाही. पालक वेगळा होणार, पाणी वेगळं होणार आहे. अशा पद्धतीनेच तो तुम्ही ग्राइंड करा. कुठलाही पालक पनीर बनवा किंवा आणखी काही, पालक हा कधीही तेल टाकून दळायचा. हा ठीक आहे, आता एखादी जी रेसिपी असते त्यामध्ये जर तुम्हाला दही टाकून वगैरे करायचंच आहे, जसं आता मला या रेसिपीला दही टाकून पालक ग्राइंड करायचा होता, पण मी काल तुम्हाला दाखवला नाही, ही टीप होती म्हणून मी तुम्हाला आता चेंज केलं वेळेवरती मी आणि दह्याच्या जागी तेलामध्ये हा पालक मी ग्राइंड केलाय. तर आता आपण पुढची रेसिपी बघूया. चला KUNIKA'S KITCHEN मध्ये जाऊया. पण मी ज्या वेळेला पालक गार पाण्यामध्ये टाकला, बर्फ टाकला, मी खूप मेहनत घेतली आहे, पण आवाजच आला नाही त्यामध्ये. तरीही मी बोलणार आहे, मागे पुढे होईल समजून घ्या. आणि काय होतं, मी फार बोलतेय, लॉंग अशी व्हिडिओ होतीये, होऊन द्या, लॉंगच हवी आहे, सखोल तुम्हाला माहिती मिळते आणि मी कामाची माहिती देते. तर चला आपण जाऊया KUNIKA'S KITCHEN मध्ये, पुढची रेसिपी काय आहे ते बघूया. इथे मी भाजीची फोडणी देतेय. कढई तापली आहे, त्यामध्ये मी आधी मोहरी टाकणार आहे.
मोहरी छान तळतळू देणार आहे. मोहरी तळतळल्यानंतर त्यामध्ये मी जिरं टाकते. त्यानंतर मी यात कढीपत्ता टाकणार आहे. बारीक कट केलेला कांदा आहे हा टाकते. आणि मी तुम्हाला सांगितलंय की कांदा हा जर व्हायचा असेल पटकन तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मी ते मीठ टाकते. कांदा कसा लगेच नरम पडतो आणि होऊन जातो. थोडा अंधार येणार आहे. त्यामध्ये मी आलं आणि लसूण आहे तो टाकते. यामध्ये मी बारीक कट केलेला टमाटर टाकते आणि टमाटर हे लगेच शिजून जातं, त्याच्यामुळे हे आपण नंतरच टाकायचं. हलका गुलाबी असा कांदा झाला का त्यानंतर आपण हे टमाटर टाकायचं. टमाटर हे याच्यासाठी टाकायचं आहे की जो पालक आहे त्या पालकाला थोडा कडवटपणा असतो आणि टमाटर टाकल्यानंतर तो पालकाचा कडवटपणा तो दबला जातो, म्हणून मग मी हा टमाटर टाकते. तो ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, पण मी एक पालकाला थोडा कडवटपणा असतो ना तो जरा त्याचा बॅलन्स करतो, म्हणून मग मी हा यात टमाटर टाकलेला आहे. टमाटर शिजून गेले यामध्ये. त्यामध्ये मी आता हळद आहे आणि हिंग आहे. हळद ही मी अगदी कमी घेतली आहे कारण की आपल्याला जो पालकाचा एक नॅचरल कलर आहे ना तो आपल्याला बॅलन्स ठेवायचा आहे. अति हळद जर टाकली तर तो हळदीचाच रंग येऊन जाईल. हा मसाला टाकलाय आणि हा कांदा लसूण मसाला आहे आणि हे मी वाटण केलेलं आहे, खोबरं आणि कांदा भाजून घेतलाय तो.
आणि आता हे छान तेल सुटेपर्यंत तेलामध्ये फ्राय करायचंय. इथे हा मी छान मसाला परतवून घेते. आता यामध्ये मी हा पालकाची पेस्ट केली आहे. बघा त्याला किती छान असा क्रीमी एक टेक्स्चर आलेला आहे. पाणी जर टाकलं असतं ना तर असं तुम्हाला एक गोळा तयार झालेला मिळालाच नसता, त्याचं टेक्स्चरच राहिलं नसतं. आणि हे पुन्हा एक 5 मिनिटं आपण कमी फ्लेमवर परतवून घ्यायचंय आणि वाफ द्यायची त्याला एक 5 मिनिटाची. हे बघा कलर बघा. आता मी हे 5 मिनिटं वाफवून घेते. बघू शकताय पालक छान शिजत आलाय, तर आपोआप त्याचं तेल सुटत आलेलं आहे. बघा तेल सुटलं ना का समजून घ्यायचं की हा छान असा तेलामध्ये फ्राय झालाय. कलर बघून घ्या, त्याचा नॅचरल कलर आहे तोच कलर त्याचा राहिलाय, अजिबात कलर बदललेला नाहीये. चणे टाकायचे. मी चण्याचं पाणी अजिबात वेस्टेज केलेलं नाहीये, ते यामध्ये मी टाकलंय. छान अशी त्याला वाफ आली आहे आणि त्याचं तेलही वरती यायला आलंय. याचा अर्थ आपली मसाले जी होती तेलामध्ये, पालकाची जी आपण पेस्ट केली होती ती छान अशी त्याच्यामध्ये फ्राय झाली, तेव्हाच हे तेल वरती आलंय. म्हणजे आपली मसाले छान त्यामध्ये तेलामध्ये फ्राय झाली असं समजायचं. कलर बघा पालकाचा एक स्वतःचा नॅचरल कलर आलाय. आता यामध्ये कोथिंबीर तर टाकायची गरज नाही, पण मी टाकणार, मला आवडतं. अगदी थोडीशी कोथिंबीर टाकली मी.
आणि आता आपली ही चना पालक तयार आहे. चना मसाला पालक ही भाजी तयार झाली आहे. कलर बघू शकताय तुम्ही, अगदी नॅचरल कलर हा पालकाचा आलेला आहे. त्याचं टेक्स्चर पण बघा किती छान असं आहे. अजिबात पालकाचा नॅचरल कलर गेलेला नाहीये. मी टेस्ट करून पण सांगणार आहे. हा थोडी गरम आहे. नक्की करून बघा, खूप छान अशी ही भाजी झालेली आहे. पालकाला तेलामध्ये टाकल्यामुळे ना त्याचा एक क्रीमीपणा येतो, तो शेवटपर्यंत या भाजीमध्ये राहतोय आणि एक अशी टेस्ट अशी स्मूथ अशी लागतीये एक. छान झाली आहे भाजी, नक्की तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. मला ही रेसिपी माझी आवडली असेल तर KUNIKA'S KITCHENला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. मी पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे आणि तुम्ही असंच माझ्या रेसिपींना प्रतिसाद द्यावा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा KUNIKA'S KITCHENला. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.
धुवून घेतली मी अगोदर ती, कारण मला माती वगैरे खूप असते म्हणून मग मी ती धुवून घेतली आहे आणि पाण्यात उकळवते. बटाटे उकळत आहे.